जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागीश्वरी वागीश्वरी.
समाधान, निखळ आनंद आणि त्याचा पुरस्कार तुम्हाला सातत्याने मिळत असतो. तो पुरस्कार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, पालकांच्या माध्यमातून, वर्गात आपण जे अध्यापन करतो त्याच्या माध्यमातून मिळत असतो. परंतु असे पुरस्कार, असा आनंद, असं समाधान मिळण्यासाठी जर खरंच कशाची गरज असेल तर तो शिक्षक कशा पद्धतीने स्वतःला घडवितो आणि विद्यार्थ्यांना घडवितो या प्रशिक्षणाची गरज आहे.
कांती तुझी ज्योत्स्ने परी, कांती तुझी मुखरम्य शारद चंद्रमा ज्योत्स्ने परी, कांती तुझी मुखरम्य शारद चंद्रमा उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी चारी युगांची.
एक पाहिजे क्वांटिटी. क्वांटिटी म्हणजे संख्या. संख्या आयडियांची भरपूर पाहिजे. आणि दुसरं पाहिजे क्वालिटी. क्वालिटी म्हणजे कशी, तर आयडिया ह्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या पाहिजे. एका क्षेत्रातल्या एका ठराविक प्रकारच्या आयडिया नको, एका साच्यातल्या आयडिया नको, मूळ आयडिया यायला पाहिजे. असं ज्याच्यात काहीतरी वेगळं तथ्य आहे, वेगळं रहस्य आहे. आणि ह्या आयडिया जर जनरेट करायच्या असतील तर त्याला कधी कधी वेडेपणाची, खुळेपणाची झालर द्यायची गरज पडते प्रसंगी. आणि ती केवळ एकट्याच्या.
ईश्वरी.
कौशल्य वाढवत एखाद्या विषयाशी संबंधित विद्यार्थ्यांना सज्ज करणं.
वाक्य तयार करणे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, एखाद्या विषयाची समजूत घेताना सुविचार लिहिण्यास सांगणे किंवा सुभाषिते लिहिण्याचा सराव घेणे, आत्मविश्वासपूर्वक बोलण्याचा सराव करून घेणे, स्वतःचे निवेदन किंवा वास्तविक दाखवून देण्याचं कौशल्य त्यांना त्यांच्यामध्ये विकसित करणे, विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर करणे, मनोरंजनात्मक अद्भुत खेळातून त्यांना ती भीती दूर करणे.
वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलामय अंगुली, चतुरा कलामय अंगुली, संगीत जन्माये नव्हे, संगीत जन्माये नव्हे, जडता मतीची भंगली, उन्मेष कल्पतरुवरी, उन्मेष कल्पतरुवरी.